नमस्कार मंडळी, मी रामजी आणि आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Tech Sarkar या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आला आहे, तो म्हणजे डिसेंबर महिन्यातील जाहीर झालेल्या तीन मोठ्या भरतीबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आजची आपली थीम असणार आहे देशाचे रक्षण आणि जनतेची सेवा. तुम्ही आपल्या Tech Sarkar या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Tech Sarkar या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन रिक्रुटमेंटबद्दल, गव्हर्नमेंट स्कॉलरशिपबद्दल, स्कीमबद्दल, जी आरबद्दल मी नेहमी आणि वारंवार आपल्या Tech Sarkar या चॅनलवरती व्हिडिओ टाकत राहतो. टेलिग्राम चॅनलवरती मी P D F, circular, guideline जे असतील, जी आर असतील, स्कॉलरशिपबद्दल असेल, मी टाकत राहतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या Tech Sarkar या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. मी डिस्क्रिप्शनमध्ये Tech Sarkar या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन जॉईन व्हा. चला तर आपण उशीर न करता आपला आजचा व्हिडिओ चालू करूया आपण. मित्रांनो, आजची आपली पहिली भरती असणार आहे S S C G D. तुम्ही पाहू शकता इथं एक बारा दोन हजार पंचवीस रोजी ही नोटीस जाहीर झालेली आहे. तुमच्यासाठी खूप एक आनंदाची बातमी आहे. जे मित्र माझे असतील ते जे एस एस सी जी डीसाठी, पोलीस भरतीसाठी, आर्मीसाठी, टी एससाठी जे तयारी करत असतील त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे एक बारा दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तुमचा एक्झाम टेंटेटिव्ह असणार आहे एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये असणार आहे. सी बी टी बेस्ड हा एक्झाम असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे हे जे इम्पॉर्टंट डेट्स आहेत. आणि खास म्हणजे मित्रांनो, तुमचा हा मराठीमध्ये आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये हा एक्झाम असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे थर्टीन रिजनल लँग्वेज आहेत, तुमचा मराठीमध्ये एक्झाम असणार आहे. खूप छान वॅकन्सी असणार आहे. तुम्हाला स्पेस स्केल लेवल थ्रीची पोस्ट असणार आहे. तुम्हाला एकवीस हजार सातशे ते कमीत कमी सत्तर हजार या दरम्यान तुम्हाला पेमेंट असणार आहे. त्याच्यामुळे तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे वॅकन्सी असणार आहे. बी एस एफसाठी टोटल तुम्हाला पाचशे चोवीस मेल कॅन्डिडेटसाठी असणार आहे आणि सहाशे सोळा फिमेल कॅन्डिडेटसाठी असणार आहे. सेकंड तुम्ही पाहू शकता इकडे सी I S एफसाठी वॅकन्सी असणार आहे. सी I S एफसाठी तुम्हाला तेरा हजार एकशे पस्तीस मुलांसाठी वॅकन्सी असणार आहे. C R S P F आहे, एस एस बी आहे, I T B P असणार आहे, इन आसाम रायफल असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे एस एस एफ असणार आहे. टोटल तुम्हाला इथे पंचवीस हजार चारशे सत्त्याऐंशी वॅकन्सी आहे मुलं आणि मुली मिळून दोघांसाठी. तुम्हाला एस सी एस टीसाठी तुम्हाला पाच वर्ष एज रिलेशन दिलेलं आहे. ओ बी सीसाठी तुम्हाला तीन वर्ष असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे S C S T O B C जे एक सर्व्हिसमॅन असणार आहेत त्यांच्यासाठी पण तुम्हाला तीन वर्ष असणार आहे.
तुम्ही हे सर्व तुम्ही चौऱ्याहत्तर पानाचं पी डी एफ मी आपल्या Tech Sarkar या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही तिथे जाऊन व्यवस्थित रीड करा, हा फॉर्म भरा. तुम्हाला जर फॉर्म भरण्यास काय अडचण येत असेल तर कमेंट करा. तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर मला कमेंट करून सांगा, तुमचा हा फॉर्म भरून दिला जाईल. मित्रांनो, से आपली सेकंड जी भरती असणार आहे इंटेलिजन्स ब्युरो, तिथे ही भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे इंटेलिजन्स ब्युरो जी दोन हजार पंचवीसमध्ये एम टी एससाठी एक्झाम असणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि नागपूर इथे हे सेंटर असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे मुंबई आणि नागपूर इथे हे असणार आहे. मुंबईमध्ये बावीस जागा आणि नागपूरमध्ये दोन वॅकन्सी असणार आहे. टोटल वॅकन्सी असणार आहे मित्रांनो इकडे तीनशे बासष्ट वॅकन्सी असणार आहे. तुम्हाला इथे जे पोस्ट क्लासिफिकेशन, पे स्केल सर्व दिलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित रीड करा. तुमचं क्वालिफिकेशन तुम्हाला ओनली दहावी एस एस सी जर पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तुमचं अर्ज करण्यासाठी चौदा बारा दोन हजार पंचवीस लास्ट डेट असणार आहे. तुम्हाला एस सी एस टीसाठी एज रिलेशन दिलेलं आहे. एस सीसाठी पाच वर्ष असणार आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे तुम्हाला सिलेबस दिलेला आहे, सिलेबस पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये जे सेंटर दिलेले आहे तुम्ही पाहू शकता इकडे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर हे नाशिक हे सेंटर असणार आहेत. आणि जी तिसरी जी भरती असणार आहे मित्रांनो आपली, जे पुणे डी सी सीमध्ये ही भरती असणार आहे. परभणी डिस्ट्रिक्ट सॉरी प परभणी डी सी सीमध्ये ही भरती असणार आहे. टोटल जागा असणार आहेत आय टीसाठी, लॉ ऑफिसरसाठी ही भरती असणार आहे, क्लर्कसाठी जागा असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे पंचवीस अकरा दोन हजार बावीसपासून पंचवीसपासून ही भरतीसाठी आवेदन करण्यासाठी चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे लॉ ऑफिसर आहे. लॉ ऑफिसरसाठी तुम्हाला दोन वॅकन्सी असणार आहे. एल एल बी लागणार आहे तुम्हाला. एज्यु एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमच्याकडे दोन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. तुम्ही अडतीस वर्षाच्या आतमध्ये तुमचं जर एज असेल तर तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. सेकंड जे असणार आहे चार्टर्ड अकाउंटंट सी एसाठी तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. I T officer banking group वनसाठी तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. B B Tech M C A जर असेल तर इलेक्ट्रॉनिक असेल तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. I T group to ऑफिसरसाठी तुम्हाला इकडे सहा वॅकन्सी असणार आहेत. तुम्हाला पदासाठी या अनुभवाची जरूरत नसणार आहे, पाहू शकता इकडे. आणि लास्ट म्हणजे तुम्हाला क्लर्कसाठी ही खूप छान वॅकन्सी असणार आहे. क्लर्कसाठी एकशे एकोणतीस पदासाठी ही भरती असणार आहे. बघा तुम्ही, तुम्हाला अनुभवाची गरज नाही इकडे. तुमचं एज एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असायला पाहिजे. तुम्हाला त्यासाठी पे स्केल पण खूप छान असणार आहे. पे स्केल दिलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता पे स्केल आहे.
तुमचा अप्लाय करण्यासाठी तुम्हाला इथे पंचवीस अकरा दोन हजार बावीस पंचवीसपासून दहा बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. लवकरात लवकर तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करा. तुम्हाला जर हे सर्व जर फॉर्म भरायचे असतील तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला हे फॉर्म भरून दिले जातील. मी ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे पी डी एफ टाकलेलं आहे, तुम्ही तिथे व्यवस्थित रीड करा. मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या Tech Sarkar या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहिती भरतीबद्दल, स्कॉलरशिपबद्दल आपल्या Tech Sarkar या चॅनलवरती तुम्हाला माहिती सांगितली जाईल. चला, आज आपण इथेच थांबूया.